मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अखिल भारतीय नामदेव क्षत्रिय महासंघाचे नवनियुक्त राष्ट्रीय अध्यक्ष भास्करराव टोम्पे यांनी समाजाच्या विकासासाठी आपली वचनबद्धता व्यक्त केली आहे. पारंपरिक टेलरिंग व्यवसाय करणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल समाजाला मुख्य प्रवाहात सामावून घेणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे, असे प्रतिपादन अखिल भारतीय नामदेव क्षत्रिय महासंघाचे नवनियुक्त राष्ट्रीय अध्यक्ष भास्करराव टोम्पे यांनी केलं आहे. भास्करराव टोम्पे यांची सर्वसंमतीने राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड नुकत्याच झालेल्या उजंबवाडीमध्ये महासंघाच्या बैठकीत करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. महासंघाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे असून अठरा राज्यांमध्ये तो कार्यरत आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. यावेळी नामदेव समाजोन्नती परिषदचे सरचिटणीस डॉक्टर अजय फुटाणे, सातारा जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे, केशवराव संस्था अध्यक्ष बाळ आंबेकर, सहचिटणीस शित्रे, पुणे सरचिटणीस सुभाष मुळे, पिंपरी चिंचवड अध्यक्ष एकनाथ सदावर्ते, प्रसिद्धी प्रमुख महेश मांढरे यांच्यासह अठरा राज्यातील प्रतिनिधी उपस्थित होते. टोम्पे यांनी संत नामदेव महाराजांचे योगदान अधोरेखित करत पंढरपूर येथे राष्ट्रीय स्मारक उभारण्याचा मानस व्यक्त केला. सरकारने या स्मारकासाठी कोट्यवधी रुपये मंजूर केले असून लवकरच यासाठी प्रयत्न होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. समाजातील नव्वद टक्के लोक गरिबी रेषेखाली असून त्यांना टेक्स्टाईल पार्कमध्ये दोन टक्के आरक्षण मिळावं अशी मागणी टोम्पे यांनी केली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी शुल्क माफीसारखे उपक्रम राबवून त्यांनी समाजाला प्रोत्साहन दिले. यावर्षी होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनात सुमारे एक लाख प्रतिनिधी सहभागी होतील. समाजातील तरुण आणि महिलांना नेतृत्वाची संधी देऊन त्यांच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम राबवले जातील. टोम्पे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन समाजाच्या समस्या मांडण्याची तयारी सुरू केली आहे. राष्ट्रीय स्तरावर समाजाची ओळख निर्माण करण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्रात नामदेव समाजोन्नती परिषदेच्या सहकार्याने विचाराने काम करणार असल्याचे सांगून सातारा जिल्ह्यातील इंजिनियर सुनील पोरे यांनी केलेल्या कामाची भास्करराव टोम्पे यांनी प्रशंसा केली. भास्करराव टोम्पे यांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय नामदेव क्षत्रिय महासंघाचा विकासाचा प्रवास नवी दिशा घेईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.